राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माझ्यावर जिल्हाध्यक्षपदा जबाबदारी दिलेला आहे मध्यंतरीच्या काळामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकी धामधूम सुरू होती त्यामुळे साताराला येता आलं नाही आज या ठिकाणी मी आलो सर्व पदाधिकाऱ्यांशी बोललो नेहमी इथे येतो परंतु आज एका वेगळ्या भूमिकेतून आलो सर्व पदाधिकाऱ्यांशी बोललो आणि भविष्यामध्ये पक्ष संघटन कसं वाढवायचं दृष्टीने सर्वांशी चर्चा केली आहे लवकरच आम्ही तालुकावाज मेळावे हे घेणार आहोत कारण भविष्यामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीला आपल्याला सक्षमपणे समोर जायचं आहे त्याचप्रमाणे बारा डिसेंबरला आदरणीय शरदचंद्र पवारसाहेबांचा वाढदिवस आहे त्यानिमित्तसुद्धा कार्यक्रमाचं नियोजन हे जिल्ह्यामध्ये आणि पक्षाच्या दे या कार्यालयामध्ये करण्यात येणार आहे आणि या सर्वांच्या माध्यमातून हा पवारसाहेबांचा विचार राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार पुढे नेण्याची आमची भूमिका राहील माझ्यावर ही जबाबदारी पक्ष शिक्षण दिली याबद्दल त्यांचंही विशेष या ठिकाणी आभारी आणि मी त्याला मानतो आणि मी या माध्यमातून एक खात्री देतो की जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार तळागावात नेण्यासाठी आम्ही सर्वजण संघटितपणे प्रयत्न करू एवढंच या ठिकाणी सांगतो तर राष्ट्रवादीची आता एक आव्हान असणार आहे पक्ष संघटना वाढीसाठी काय प्रयत्न करणार नाही जिल्ह्यामध्ये पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चित मोठा पक्ष होता मध्यंतरी काही घडामोडी घडल्या काही इकडं तिकडं जाणं घडलेलं आहे परंतु भविष्यामध्ये मला खात्री विश्वास आहे की या जिल्ह्यामधली सर्व जनता ही पवारसाहेबांना इथून मानते आणि पुन्हा एकदा या निमित्तानं सर्व मंडळी एकत्र येते आणि विशेषतः येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत निवडणूक आहेत त्या निवडणुकीच्या माध्यमातून जी जी सर्वसामान्यांच्यामध्ये जाऊन काम करणारे कार्यकर्ते आहेत सर्व महिला वर्ग आहेत हे संघटितपणे पुढे येतील आणि चांगल्या प्रकारचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जिल्ह्यामध्ये कार्यरत राहील कारण पॅटर्न जो राबवला गेला नगरपालिका निवडणुकीमध्ये तसंच पॅटर्न जिल्हा परिषद पंचायत समिती सातारा जिल्ह्यामध्ये राबवला जाईल का मुळामध्ये असं आहे की आपण जर पाहिलं तर राज्यामधल्या सगळ्या नगरपालिका निवडणुका या तिथल्या तिथल्या स्थानिक आघाडीच्या माध्यमातून लढलेल्या आहेत आणि त्या लढत असताना तिथं प्रत्येकानं आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं काय आहे त्याचाही विचार करून त्यांनी तिथं आघाड्या केल्या आहेत आणि बहुतांशी निवडणुका या पक्षाच्या चिन्हावर झालेल्या आहेत पण बऱ्याच ठिकाणी झाल्यात गोष्ट खरे पण बऱ्याच ठिकाणी पक्षाच्या चिन्हावर झालेल्या आहेत आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये करत असताना आपला तुतवारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊनच पुढे जाणार आहे त्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जाणार आम्ही आता नगरपालिकेत सुद्धा तुम्ही आता एकवीस तारखेला निकाला नंतर आपल्या लक्षामध्ये येईल काही गोष्टी त्या ठिकाणी शशिकांत शिंदेसाहेबांनी त्यात पुढाकार घेतला होता आणि पॅनल टाकलं काही ठिकाणी उमेदवार दिले होते एकवीस तारखेचा जो पॅटर्न आता नगरपालिका निवडणुकीमध्ये बघायला मिळाला तोच पॅटर्न आघाडीचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये बघायला मिळेल नाही एक मुळामध्ये आहे की या निवडणुका पक्षाच्या चिन्हावर लढल्या जाते पक्षचिन्हा लढत असताना तिथं आघाडी केलीच जाईल किंवा करणार आहोत असंही नाही त्या त्या परिस्थितीत निश्चित त्या ठिकाणी ठरेल परंतु सर्व तालुक्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद जास्तीत जास्त उमेदवार हे राष्ट्रवादी शरदचंद पवार पक्षाचे उभं राहिले पाहिजे असा आमचा प्रयत्न राहील असं <coughs> आहे <coughs> की <clears> महाविकास <throat> स्थानिक निवडणुकीत काय फारसं पाहायला मिळत आहे स्थानिक आघाडी आहे नगरपालिकेला विषय काय राष्ट्रवादी सोबत एकत्र येऊन हे सगळं जे काय गेलेलं आहे ते परत मिळवण्यासाठी नाही मुळामध्ये आता सध्या आमच्या पुढं असा आहे की आम्ही आमचा राष्ट्रवादी पक्ष आहे हा सर्वसामान्यापर्यंत गेला पाहिजे हा आमचा प्रयत्न पहिले प्राधान्य त्याला राहील बैठकीत नेमकं काय ठरलं नाही मी आज आलो आपलं नेहमीप्रमाणे आलो फक्त आज वेगळ्या भूमिकेत आलो कार्यकर्त्यांनी आपलं मनोबत व्यक्त केलं पुढच्या निवडणुकीबद्दल बोलले आणि माझं स्वागत केलं उलट घडलं रस्त्यावर उतरण्याची काय मानसिकता आहे आमच्या सर्वांची आहे रस्त्यावर उतरण्याची मानसिकता आहे जो संघटनेमध्ये काम करतोय त्याला शक्ती देण्याची सुद्धा आमची भूमिका राहील भविष्यामध्ये निवडणुकीमध्ये सुद्धा जे संघटनेत काम करत आहेत त्यांना प्राधान्य दिलं जाईल हेही मी मगाशी वर सांगितलं भाजपचं धोरण आहे मित्रांना जवळ करायचं आणि परत त्यांना करायचं त्याबद्दल तुमचं काय आता शशिकांत साहेब अधिकृत बोलतो ते राज्याचे नेते ते बोलते आपण अनुभव घेतो सगळं चाललंय काय ते मी आता बघतोय की आपण दोन्ही पक्षाची अवस्था काय बघतोय आपण आता ते बोलायचं काय त्याच्यावर नगरपालिकेमध्ये काँग्रेस सोबत आले नाही तर त्यामुळं काय नाही आम्ही प्रयत्न केला काँग्रेस बरोबर यावं कारण सुरुवातीपासून माझा प्रयत्न असा होता की भाजपच्या विरुद्ध समूह विचारित पक्षाने एकत्र यावं आणि त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केला परंतु काँग्रेसच्या मंडळीने अशी भूमिका घेतली की आम्ही चिन्हावर लढणार शहरामध्ये शेख चिन्हावर निवडणुका होत नाहीत पूर्वीसुद्धा काँग्रेसचे बा पृथ्वी चव्हाणसाहेब साहेब मुख्यमंत्री मोदी असताना सुद्धा त्यांनी चिन्हावर निवडणुका लढलेल्या नव्हत्या त्यामुळे आम्ही तो आग्रह धरला पण त्यांना त्या ठिकाणी चिन्हावर निवडणुका लढाई त्यामुळे त्यांनी तेरा उमेदवारही उभे केले आहेत एकंदर एकतीस उमेदारापैकी एक, एक बत्तीस उमेदवारापैकी कराड नगरपालिका वापरला तर पुढे असं वापरणार कराड नगरपालिकेस माझी भूमिका हीच होती की शांत बसा कुणी आज आपल्याला परिस्थिती वेगळी दिसते आपण मायनॉरिटी दिसतोय पण निवडणुकीच्या काळामध्ये आपण प्लस होऊ आणि त्या त्यादृष्टीनं आमचं शहरामध्ये कार्यकर्ते मोठ्या संख्येनं एकत्र आमच्यावर आलेले आहेत आणि त्या माध्यमात निवडणुका सामोरं जातो आहे जिल्हा परिषद सुद्धा आम्ही सर्व जे आता काय काही कार्यकर्ते शेतकरी पवारसाहेबांच्यावर प्रेम आहे प्रचंड विचारधारा साहेबांची मान नव्हती हो परंतु सुप्त अवस्थेत आहेत ते पंचाळीसवी जिल्हा परिषद निश्चित त्या ठिकाणी उफून वर येतील आणि त्यांना पाठबळ देण्याचा आमचा प्रयत्न निश्चित राहील ना आमचा प्रयत्न असा राहणार आहे की आम्ही सर्व ठिकाणी उमेदवार करायला आमचा प्रयत्न राहणार त्या भागात काम करण्या कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आज मी काय आज माझी भूमिका अशी आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा पक्ष हा जिल्ह्यातल्या सर्व निवडणुका लढणार अशी आमची भूमिका पण तशीच भूमिका दिसते काल पृथ्वीराज चव्हाण म्हणले की सन्मान जनते तोडगा आम्ही स्वतंत्र लढव भूमिका आता तरी आता असं आहे की एक आपल्याला कल्पना आहे की पवारसाहेबांचा विचार मांडणारी जनता जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आज ते काही लोक तुम्हाला सुप्त अवस्थेत दिस दिसत असतील पण निवडणूक आल्यानंतर ते बाहेर येतील ना मग त्यांना तर ताकद आम्हाला द्यावीच लागेल ना त्या द्यावीच लागेल ना त्यांना आणि आम्हाला तेच अपेक्षित आहे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव